नमस्कार सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण मस्त बघा. तर झाल्या आता पूर्ण मोळ्या वगैरे बांधल्या आणि मामा त्यांनी गेल्यात घराकडं जरासं जनावरांना चारा आणायला. सकाळपासून शेळ्या उपाशी आहेत, कारण इथं चाराच नाही आहे फक्त. म्हणजे इथं साईडला पण खोडवा आहे त्याने ठेवलेलं, मग कोंबाट्या सगळ्या खातीत ना म्हणून ओरडतात ते. मग तशा सकाळ जराशी चुकची आणली होती आणि टाकल्या. आता जरा बसले त्या पाणी वगैरे पाजले आणि मामा गेल्यात, पोरं पण तिकडेच गेलो होता तेवढा सवळा मी बांधून घेतला. आणि आता बाबा पण नाही, बाबा गेला देवाला. तर माल झालाय बऱ्यापैकी झाला, जेवढा दोघांना व्हायचं तेवढा झालाय बऱ्यापैकी. आता एवढं भरून घेणार आम्ही आणि मग उद्या बाबा येणार आहेत. बाबा आल्यानंतर आपलं चांगलं रुटीन बसतं. एक जरी माणूस नसतं ना रुटीन, बाबा जर पुनवीला जातात पंढरपूरला ना, रुटीन अस जेवढं रुटीन चांगलं चाललेलं असतं ना पाक मोडून प पडतं. रविवारी घरात बसून राहिलो आणि काल प काल पण बाबांनी तोडू नका म्हणून सांगितलं होतं, पण तरी काय अण्णांना ऐकला नाही आणि आम्हाला काय सांगितलंच नाही, म्हणजे त्याच्या लक्षातच नव्हतं सांगायचं. मग आरती पण नाही भरत, परत ती तर कशी भरणार ना, कारण नववा चालू आहे तिला. परत नंतर ना काय तर झाल्यानंतर काय करायचं उगाचच. आता काम काम म्हणून माणसाला पण बघितलं पाहिजेच की, म्हणून मग तिला आता बघायचं उचू लागायचं तर करायचं, नाही तर मुलांना तर घेऊन बसवायचं आणि आम्ही तिघं मात्र तेवढं भरून देणार. आणि जरा हाल होते आता, भरपूर हाल होते, कारण खालनं दोन दोघंच व्हायला असतोय नाही आणि वरती एकटं जाते. तो आता संध्याकाळपर्यंत, आता वाजल्यात पावणे तीन, मग पाच सहा वाजेपर्यंत होईल भरून. एक अंगत भरायचं आहे, भरायचं भरा भरा भरा. आता आता जेवण झालं, आता दुपारचं जेवण. मग मुलं ती गेल्यात, म्हटलं जरा सवळा वगैरे बांधून घ्यावा. वाडं वाडं बांधायचं अजून एक वीस तीस पेंड्या वाडं बांधायचं आहे. त्या काकाने फोन केला होता, म्हणजे वाडवाल्या काकाने. त्या काकांना वाडं द्यायचं आहे, वाडं बांधून आणि सकाळी मुजवून आणले ना, मग त्याच्यातलं काढून मोजून पेंड्या काढून द्यायच्या मोजून तोडल्यामुळं. वरती असताना भराभरा बांधते. वाड्याला आता आठवडाभर झालं गिरायकच नव्हतं, मग आता कोणी येतच नाही म्हणून दररोज मोजूनच आणते. आज जरा अशा एक दोन दोन असे आलेले, बघायचं आता इथून पुढं हाणायचं आपलं वरती वाड टाकून बघायचं कसं होतं. अवघड आहे बाबा गरीब परिस्थिती आणि लय हाल होते ह्या प ऊसतोडीत. वाटतं पण सोपं नाही. दोन मुलं परत त्यांचं सकाळ तर चारला उठल्यापासून दम नसतो बघा हाताला. रात्री तर आता झोपेपर्यंत अकरा वाजेपर्यंत. आता जाऊन स्वयंपाक करा, वाहन भरून जायला सहा सात वाजते तिथनं, आणि पाणी भरायचं सगळं हालाला. आणि मला व्हिडिओच करायचे होत नाहीत, शूट करायला होतच नाही, कारण ह्या ऊसतोडीच्या कामात तरी होतच नाही.
आता मामा यायला लागल्यात, पोरी येतील आता अंगतमध्ये. तर चला आता तेवढं वाडं वगैरे बांधून घेते आणि वाहन भरायला लावायचा, वाहन भरून घेतो. तर चला बाय, वाड बांधून घेते. वाहन भरायला बघा तिकडं. तर आता वाहन भरून आलो बघा. आणि इकडं मुलं खायला आल्यात फरसाणा, त्यांना फरसाणा दिला खायला. आणि तिकडे गॅसवर जरा मसाले भात टाकलाय. म्हटलं आता पोरांना पण काय गरा पण संपलाय रवा. आणि मामा गेल्यात बाजारला, दोघांनीच वाहन भरलं. हाल झालं भरपूर, कंबर दुखाल्या माझी. आता थोडासा स्वयंपाक करते. दूध ते हाय आता जराशी चार चपात्या, पोरांना जरा मसाले भात केलाय, ते खाऊन झोपतात ते. मग आम्हाला जरा काय तर भाजी, चपाती, भात, दूध खायचं. मग आता जरा फरसाण खायला लागल्यात उगाच तोपर्यंत शिजूस तर का जरा शांत होते. तर चला मी स्वयंपाक करून घेते.